प्रकरण सत्ताविसावे हे रहस्य उलगडायलाच हवं. भूमितीमधले काही प्राथमिक नियम आपण सगळ्यांनी अगदी घोकून पाठ केलेले असतात. उदाहरणार्थ, दोन समांतर रेषा कितीही लांब लांब जात राहिल्या तरीही त्या एकमेकींना कधीच छेदत नाहीत, किंवा दोन बिंदूंना जोडणारी लहानात लहान रेषा सरळसोट असते. आइन्स्टाईनच्या अत्यंत लाडक्या युक्लिडच्या भूमितीमध्ये हेच सांगितलं होतं. पण हे सगळे नियम सपाट पृष्ठभागासाठी लागू होते आणि आइन्स्टाईनला तर आता वक्र पृष्ठभागांचा अभ्यास करायचा होता. त्यासाठी वेगळ्या भूमितीची गरज लागणार होती. अशी भूमिती अस्तित्वात होती का? होल गाऊस, रिमान वगैरे गणितज्ञांनी या क्षेत्रामध्ये पूर्वीचं खूप काम करून ठेवलं होतं आणि ग्रॉसमन या पद्धतीचा अभ्यासक होता. ग्रॉसमननं अगदी शिकवणी घेतल्याप्रमाणे गाऊसची आणि रिमानची भूमिती आइन्स्टाईनला शिकवली. पूर्वी कॉलेजमध्ये असताना आइन्स्टाईन असं गणित शिकणाऱ्या ग्रॉसमनची थट्टा करायचा आणि हॅन फिजिक्ससारख्या सोप्या विषयात शिकण्यासारखं असतंच काय असं म्हणून ग्रॉसमन त्याची थट्टा करायचा. आता मात्र आइन्स्टाईनचं गणिताबद्दलचं मत पार बदलून गेलं. अलीकडच्या काळात गणिताबद्दल माझ्या मनामध्ये प्रचंड आदर निर्माण झाला आहे. उभ्या आयुष्यात मी कोणत्याही गोष्टीवर इतकी डोकेफोड केली नसेल. या उपद्व्यापाच्या तुलनेत सापेक्षतेचा माझा मूळ सिद्धांत म्हणजे मला पोरखेळच वाटायला लागला आहे. त्यानं आपल्या एका मित्राला पत्रातून कळवलं होतं. आइन्स्टाईन तसा जात्याच हुशार विद्यार्थी होता, तरीही अरेखीय भूमितीचं अंतरंग समजून घ्यायला त्यालाही वेळ लागला. ग्रॉसमनची चिकाटीही वाखाणण्यासारखी होती. या कठीण वाटेवर तो आपल्या जिवलग मित्राची सर्व परींनी साथ देत होता. दोघंही या गणिती प्रश्नांवर अत्यंत सखोल अभ्यास करत होते. त्यातून सापडणाऱ्या उत्तरांबद्दलचे आपले शोधनिबंध दोघांच्याही नावे छापायला पाठवत होते. खूप खडतर कष्टांचे हे दिवस कसे होते. आइन्स्टाईननं लिहिलं आहे, खोट्या आशा आणि भ्रमनिरास, प्रकाशाचा कवडसा हाती लागतोय असं वाटतं ना वाटतं, तोवर पुन्हा अंधारात चाचपडावं लागणं हा असा छळ ज्यांनी सहन केलेला नाही त्यांना आमच्या परिस्थितीची कल्पना येऊच शकत नाही. या काळात मिलेव्हाची घुसमट मात्र प्रचंड वाढली. आइन्स्टाईन तिच्यापासून दुरावत चालला असल्याची भीती तिला आताशा वाटायला लागली. सॉल्वे परिषदेला जाताना आइन्स्टाईनला मिलेव्हाला नेता आलं नव्हतं या गोष्टीची खूप हळहळ तिला वाटत राहिली होती. ती मूळची संशोधक होती आणि फिजिक्सवर तिचं मनापासून प्रेम होतं. मीही तिथे असायला हवं होतं. मला त्या सगळ्या थोर मंडळींना भेटायला किती आवडलं असतं. मिलेव्हानं आइन्स्टाईनला ब्रसेल्सला पाठवलेल्या पत्रामध्ये तळमळीनं लिहिलं होतं. पण आता त्याच्या त्या जगात मिलेव्हाला स्थान नव्हतं. आइन्स्टाईनचं उमदं, आकर्षक व्यक्तिमत्व, त्याच्या नावाभोवतीचं वलय, त्याला भेटणारी नवनवी माणसं, सुंदर स्त्रिया, या सगळ्यामुळे आइन्स्टाईन बहकून जाण्याची भीतीसुद्धा मिलेव्हाला वाटत होती. तिला असं वाटण्यामागे एक कारणही होतं. एका परिषदेसाठी आइन्स्टाईन बर्लिनला जाऊन आल्यानंतर तिथे राहणारी त्याची मावस बहीण एल्सा लोवेन्थाल हिच्याकडून त्याला येणाऱ्या पत्रांचा ओघ खूपच वाढला होता. आइन्स्टाईनकडूनही तिला पत्र लिहिली जात होती. दोघांमधली अशी मैत्री मिलेव्हाला सहन होण्यासारखी नव्हतीच. या विषयावरून पतीपत्नींमध्ये आता वरच्यावर भांडणं व्हायला लागली. दुसरीकडे आइन्स्टाईन याच काळात आपल्या संशोधनात पार गढून गेला. आपल्या सहकाऱ्यांशी बोलायलाही त्याला वेळ नसायचा. आपल्याच तंद्रीत चालत असताना त्यांनी मारलेली हाक बरेचदा त्याच्या कानांपर्यंत पोहोचत नव्हती. या आइन्स्टाईनला वेड तरी लागलंय किंवा तो बहिरा तरी झालाय असं त्याचे सहकारी वैतागून आपापसांत कुजबुजत राहतं. पण असं वेड लावून घेतल्याशिवाय त्याला निसर्गातल्या सगळ्यात मोठ्या रहस्याचा उलगडा कसा झाला असता?